तर तिकडे नाशिकमध्ये बघा, गोदावरी नदी पात्रामध्ये कार बुडाली. नाशिकमध्ये काल सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळला. पूरस्थिती निर्माण झाल्यानं कार पाण्यात बुडाली. पुरात अडकलेली कार बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. पाणी वाढत गेल्यानं अखेर या कारला बांधून ठेवण्यात आलं आणि पाणी ओसरल्यानंतर कार बाहेर काढली.
एक तासापूर्वी फक्त इथं आलो त्यावेळेस पाणी नव्हतं. माझं सराफ बाजारात काम असतं, आम्ही सराफ सराफ व्यावसायिक आहे. ते एक तासानंतर इथे आल्यानंतर गाडी पूर्ण पाण्यामध्ये होते.
मग आता काय आता?
गाडीमध्ये आता काहीही नाही आहे. आता फक्त गाडी आता इथल्या मुलांनी इथे फक्त आता बांधून ठेवलेली की गाडी पुढे पुराच्या पाण्यात नको जायला म्हणून.
तर कार मालकाचीच ही प्रतिक्रिया होती. तासाभरातच ही स्थिती इथे निर्माण झाली आहे. साधारण पाच ते सहा फूट पाणी या ठिकाणी तासाभरात वाढले. याचाच अर्थ किती मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तासाभरामध्ये त्याचा अंदाज येईल. त्यामुळेच ही कार पाण्यात बुडाली.
हॅलो.
कार पाण्यातून बाहेर काढणं शक्य नव्हतं कारण पाणी मोठ्या प्रमाणात होतं.
अ, नाही, जवळ जाता येईल, पण मग आहे ना अ, इथून जरा आपल्याला हे जास्त मिळत होतं.
त्यामुळे ही कार समोरच्या बांधकामाच्या ठिकाणी दोरीनं बांधून ठेवण्यात आली आणि त्यानंतर पाणी ओसरण्याची वाट पाहिली. पाणी ओसरल्यानंतर ही कार पाण्यातून बाहेर काढण्यात आली.